नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi परत एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप स्पेशल आणि खूप इम्पॉर्टंट असणार आहे. आज मार्केटमध्ये जी जबरदस्त हालचाल झाली, मार्केटमध्ये जी जबरदस्त हरियाली दिसून आली आहे, त्याच्या पाठीमागे एक जबरदस्त पॅटर्न सापडला आहे. त्याचबरोबर मार्केटमध्ये काही सेक्टरमध्ये जबरदस्त मुवमेंट सुरू आहे, हालचाल सुरू आहे, काही ब्रेकिंग अपडेट येत आहेत. त्याचबरोबर काही सेक्टरमध्ये देखील सध्या काही अशा घडामोडी घडत आहेत. मित्रांनो, ह्या सर्व घडामोडीवरती तुम्हाला लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण का मित्रांनो, मार्केटमध्ये जर बघायचं झालं तर वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये वेगवेगळे प्लेयर्स असतात, ते काही सेक्टरमध्ये एंट्री घेतात, काही सेक्टरमधून स्वतःला एक्झिट करतात, काही नवीन पार्टनर शोधतात. तशीच आज इन्शुरन्स सेक्टरच्या संदर्भात एक ब्रेकिंग न्यूज आहे. विशेषतः ही ब्रेकिंग न्यूज या संदर्भात आहे मित्रांनो, हा जर निर्णय लवकरात लवकर जर अंमलात आला तर नक्की या इंडस्ट्रीमध्ये खूप मोठा बदल होणार आहे. विशेषतः LIC सोबत जोडलेले देशातील लाखो एजंटला त्याचा मला वाटतं की खूप मोठा फायदा होऊ शकतो. कारण का मित्रांनो, आता LICच्या एजंटला लाईफ इन्शुरन्स बरोबर हेल्थ इन्शुरन्स देखील सेल करता येणार आहे. कारण का मित्रांनो, ही LIC न एक इतकी मोठी योजना आणली आहे, इतका मोठा बिझनेस एक्सपान्शनचा प्लॅन आणलाय, तुम्ही कल्पना देखील करू शकत नाही. मला वाटतं की या संदर्भात आपल्याला डिटेलमध्ये आज चर्चा करणं खूप गरजेचं आहे. दुसरं मित्रांनो, तुम्हाला एक माहित आहे, मोठा भाई रिलायन्स इंडस्ट्री. मित्रांनो, रिलायन्स इंडस्ट्रीची जिओ फायनान्शियल सर्व्हिसेस नावाची एक पेरेंट्स कंपनी आहे, लिस्टेड कंपनी आहे. मित्रांनो, ही कंपनी देखील आता इन्शुरन्समध्ये एंट्री करते. कुठल्या प्लेअर सोबत त्यांची चर्चा सुरू आहे, किती मोठी डील असणार आहे हे पण बघायचं आहे. सर्वात महत्वाचं मित्रांनो, बँकिंग, NBFCs, मार्केटचे प्लेअर या सेक्टरच्या संदर्भात आज मोतीलाल ओसवालनं एक जबरदस्त रिपोर्ट पब्लिश केलाय. हा रिपोर्ट देखील मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, यांचा हा रिपोर्ट आहे, त्या रिपोर्टचा डेटा तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट असणार आहे. मित्रांनो, आज जर बघायचं झालं तर मार्केटमध्ये ज्या पद्धतीनं मिड कॅप, स्मॉल कॅप इंडेक्समध्ये हरियाली होती, त्या स्टॉकमध्ये ज्या पद्धतीची तेजी होती, ही तेजी बघितल्यानंतर आज बऱ्याच दिवसानंतर रिटेलरच्या चेहऱ्यावरती हसू उमटलेलं आहे. मित्रांनो, माझ्या देखील चेहऱ्यावरती हसू उमटलंय, कारण पाठीमागच्या काही दिवसामध्ये जो लाले लाल मार्केटमध्ये सुरू होता ना, तो बघावा असा वाटत नव्हता. पण आता जी हरियाली आले आपल्या डिमॅट अकाउंटमध्ये ती मात्र डेफिनेटली खूप चांगली आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. आज जर बघायचं झालं ना तर निफ्टी इंडेक्सचे जे ब्रॉडर इंडेक्स आहेत, सर्वच्या सर्व इंडेक्समध्ये जबरदस्त तेजी हरियाली आहे. फक्त FMCG आणि IT सेक्टरचा जर विचार केला तर या ठिकाणी थोडा तुम्हाला डंट येताना दिसून आला. या इंडेक्समध्ये थोडंफार प्रॉफिट बुकिंगचं साईन जे आहे ते आपल्याला होताना दिसून आले. मित्रांनो, हे जे दोन सेक्टर आहेत ते खूप इम्पॉर्टंट आहेत अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं. विशेषतः IT इंडेक्सचा जर विचार केला तर ग्लोबल एक्सपोजर, ग्लोबल मार्केटमधल्या न्यूज ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम होतो. आज मार्केटमधली जी हरियाली आहे मित्रांनो, ही हरियाली बघून तुमच्या मनामध्ये काय प्रश्न तयार झालाय कमेंट्स करून सांगायला विसरू नका.
कारण का मित्रांनो, तुम्ही जर लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल, तुम्ही SIPच्या माध्यमातून मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल, तर हा जो टाइम आहे ना, हा तुमच्यासाठी बेस्ट टाइम आहे मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचा. मी याच्या अगोदर देखील तुम्हाला सांगितलं होतं, मार्केटमध्ये ज्यावेळेला करेक्शन होतं ना, ज्यांनी ज्यांनी करेक्शनमध्ये म्युच्युअल फंडामध्ये ॲव्हरेज केलं, नवीन SIP सुरू केल्या, मित्रांनो त्यांच्या पोर्टफोलिओला पाठीमागच्या 2 ट्रेडिंग सेशनमध्ये जबरदस्त ग्रीप येताना दिसून आले. मला वाटतं की मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी तुमची स्वतःची SIP सुरू केली नसेल तर नक्की मित्रांनो SIP सुरू करण्यासाठी मला जो नंबर दिला या नंबरला मेसेज करा, तुम्हाला SIP संदर्भात पूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, आपण तुमच्यासाठी खूप मोठ्या इनिशिएटिव्ह येणाऱ्या दिवसात घेऊन येणार आहे. त्यातली एक खूप महत्वाची इनिशिएटिव्ह आहे, ते म्हणजे तुमचं पर्सनल फायनान्शियल प्लॅनिंग टोटल. यावरती आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला ट्रेनिंग देणार आहे. यासाठी तुम्हाला आपल्या लिंकनं फक्त एक डिमॅट अकाउंट ओपन करायचं आहे. डिमॅट अकाउंट ओपन केल्यानंतर तुम्हाला त्याचं ट्रेनिंग दिलं. मित्रांनो, आपण आजच्या विषयाला सुरुवात करू. विषय खूप इम्पॉर्टंट आहे, LICचा विषय आहे, देशाच्या अस्मितेचा प्रश्न आहे, कारण LIC ही भारतातली सर्वात मोठी सार्वजनिक क्षेत्रातली कंपनी आहे. इव्हन मित्रांनो, सर्वात मोठा IPO देखील ही कंपनी घेऊन आली होती. आता मित्रांनो, ही कंपनी हेल्थ इन्शुरन्स इंडस्ट्रीमध्ये एंट्री करायचा प्लॅन करते आणि मंगळवारी ह्या कंपनीनं एक्सचेंजला या संदर्भात माहिती दिली आहे. मित्रांनो, LICचे जे चेअरमन आणि MD आहेत ना, जबरदस्त माणूस आहे. ह्या माणसाचं नाव काय माहिती आहे का? सिद्धार्थ मोहंती. यांनी सांगितलंय की आपल्याला आता हेल्थ इन्शुरन्समध्ये एंट्री करायची आहे आणि या संदर्भाची बोलणी जी आहे ही ऑलमोस्ट अंतिम टप्प्यामध्ये आले आहे आणि याचा लवकरच निर्णय घेतला जाईल. आणि हा निर्णय घेतल्यानंतर आपण देखील काय करू, आता हेल्थ इन्शुरन्स सेल करायला सुरुवात करू. साधारणतः 31 मार्च पर्यंत हा निर्णय होणं अपेक्षित आहे आणि एकदा हा निर्णय झाल्यानंतर LICचे एजंट आता काय करणार आहेत, तर हेल्थ इन्शुरन्स देखील विकायला मोकळे होणार आहेत. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. एका दृष्टीने खूप चांगली आणि पॉझिटिव्ह न्यूज आहे असं म्हणावं लागेल. मित्रांनो, आता हा जो LIC न निर्णय घेतला, ऑलरेडी LIC जर बघायचं झालं तर वेल इस्टॅब्लिश्ड कंपनी आहे. पूर्ण ग्रामीण भागापासून शहरी भागापर्यंत खूप खूप मोठं एजंटचं नेटवर्क आहे त्यांचं आणि ह्या नेटवर्कला आता त्यांना इनकॅश करायचं आहे, एजंटचं एम्पॉवरमेंट करायचं आहे त्यांना हेल्थ इन्शुरन्सच्या माध्यमातून आणि लोकांना देखील एम्पॉवर करायचं आहे. मित्रांनो, मला वाटतं की येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला हेल्थ इन्शुरन्स सेक्टरमधल्या ज्या कंपनीज आहेत या सर्व इन्शुरन्स कंपन्यांवरती तुम्हाला काय करावं लागेल, आता लक्ष ठेवावं लागेल. त्या ठिकाणी कशा पद्धतीची हालचाल होते, मोमेंटम येतोय, त्यानुसार तुम्हाला ह्या सर्व गोष्टी वॉच आउट कराव्या लागतील. ही न्यूज खूप इम्पॉर्टंट आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. दुसरं मित्रांनो, मोठा भाई मुकेश अंबानी तुम्हाला माहित असतील, त्यांची कंपनी आहे रिलायन्स जिओ. मित्रांनो, जिओ फायनान्शियल सर्व्हिसेस आता एका मोठ्या स्टेपकडे मार्गक्रमण करत आहे. मित्रांनो, ही कंपनी ऑलरेडी त्यांचं वेगवेगळे बिझनेस, वेगवेगळे स्टार्टअप, वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी इनिशिएटिव्ह करत आहेत आणि हे टप्प्याटप्प्यानं काम करत आहेत, हे पहिल्यांदा लक्षात, आणि खूप लार्ज स्केलवर हे काम करत आहेत.
मला वाटतं की येणाऱ्या दिवसामध्ये इंडियन इक्विटी मार्केटमध्ये जिओ फायनान्शियल सर्व्हिसेस ही कंपनीचा बिझनेस जो आहे, या कंपनीचे फंडामेंटल्स खूप मोठ्या प्रमाणात बदलू शकतात, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण जर्मनीमधील अलायन्झा एसई कंपनी जी आहे, ही कंपनी आता जिओ फायनान्शियल सर्व्हिसेस सोबत एक भागीदारी करायच्या तयारीत आहे आणि ही कंपनी भारतामध्ये इन्शुरन्समध्ये एंट्री करायची इच्छा ठेवून आहे आणि त्यासाठी ते रिलायन्सला पार्टनर म्हणून घेऊ इच्छित आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण अलायन्स एसई ही जी कंपनी आहे, ही भारतात ऑलरेडी बजाज अलायन्स जनरल कोऑपरेशन मधला 26% हिस्सा काय करणार आहे, त्या ठिकाणी सेल करणार आहेत आणि हा हिस्सा मे बी काय करू शकतात या ठिकाणी जिओ फायनान्शियल सर्व्हिसेस घेऊ शकतं. साधारणतः जर हे जी डील बघितली तर ती 23,000 कोटी रुपयांचे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. अलायन्झा आणि रिलायन्स इंडस्ट्रीच्या दरम्यान पाठीमागच्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात बोलणी सुरू आहेत, चर्चा सुरू आहेत, वेगवेगळे राऊंड झालेले आहेत आणि मला वाटतं की हा देखील करार लवकरच पूर्णत्वास येईल आणि यामुळं जिओ फायनान्शियल सर्व्हिसेसचं एक खूप मोठं स्वप्न आहे फायनान्शियल प्रोडक्ट सेल करण्याचं, प्रत्येक फायनान्शियल प्रोडक्टमध्ये एंट्री करायचं. मला वाटतं की जिओ फायनान्शियल सर्व्हिसेस आता इन्शुरन्समध्ये देखील काय करेल, एंट्री करेल. आणि मित्रांनो, अलायन्झा ही भारतातील विमा क्षेत्रातील दुसरी सर्वात मोठी गुंतवणूक करत आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे मला वाटतं की इन्शुरन्स सेक्टरसाठी हे खूप मोठं ब्रेकिंग अपडेट आहे. त्याचबरोबर मित्रांनो, भारतातल्या इन्शुरन्स इंडस्ट्रीचा जर विचार केला तर आपल्या जीडीपी मधील इन्शुरन्सचं जे योगदान आहे हे साधारणतः 3.7%च्या आसपास असल्याचं दिसून येते. मित्रांनो, बाकीच्या कंट्रीशी तुलना करता हे प्रमाण खूपच कमी आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. जागतिक पातळीवर जर विचारात घेतलं तर प्रत्येक देशाच्या जीडीपी मध्ये ऍव्हरेज इन्शुरन्स सेक्टरचं योगदान हे 7%, म्हणजे सध्या ज्या लेवलला आपल्या देशाची इन्शुरन्स इंडस्ट्री ग्रो करते, त्याचं नेटवर्क आहे, यामध्ये आपल्याला पुढील काही वर्षामध्ये 2x growth होणं अपेक्षित आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि सध्या आपल्या देशातील इन्शुरन्स कंपन्यांचा जर कॅपिटल बेस बघितला तर तो जवळपास 80,000 कोटी रुपयांपेक्षा जास्ती असलेला दिसून येतोय. विशेषतः मोतीलाल ओसवाल फायनान्शियल सर्व्हिसेस नावाची एक कंपनी आहे. मित्रांनो, या कंपनीने एक सेक्टर स्पेसिफिक रिपोर्ट काढलाय. हा रिपोर्ट माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट होता आणि खूप इम्प्रेसिव्ह होता. ह्या रिपोर्ट्समध्ये खूप सारे इन्साइट्स आहेत. मित्रांनो, आता या ठिकाणी एक मुद्दा तुम्हाला विचारात घेणं गरजेचं आहे, कारण मार्केटमधलं क्वालिटी कंटेंट जे आहे, ऑथेंटिक कंटेंट जे आहे, हे फ्री ऑफ कॉस्ट ओपनली तुम्हाला कुठेही मिळत नाही. त्यासाठी खूप मोठी मोठी सबस्क्रिप्शन पे करावे लागतात. त्यानंतर असे रिसर्च रिपोर्ट जे आहे ते तुम्हाला काय होतात, मिळतात. आणि यातलाच हा एक इम्पॉर्टंट रिसर्च रिपोर्ट जो आहे तो आज आलेला आहे बँकिंग सेक्टरच्या संदर्भात. विशेषतः मित्रांनो, येणाऱ्या दिवसात बँकिंग सेक्टरमध्ये काय स्कोप आहे, ह्या सेक्टरमध्ये कुठं संधी आहेत, त्याचबरोबर ह्या सेक्टरला कुठली चॅलेंजेस आहेत, या संदर्भात डिटेलमध्ये प्रकाश जो आहे तो या रिपोर्टमध्ये टाकलाय. मित्रांनो, विशेषतः एनबीएफसीचा विचार केला, खाजगी बँकचा विचार केला, त्याचबरोबर सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांचा विचार केला तुम्ही, त्याचबरोबर इन्शुरन्स असतील, ब्रोकिंग असेल, वेल्थ मॅनेजमेंट असेल, म्युच्युअल फंड इंडस्ट्री मॅनेज करणाऱ्या कंपन्या असतील, ह्या सर्व इंडस्ट्रीवरती एकदम इन डिटेलमध्ये अनालिसिस या रिपोर्टमध्ये करण्यात आलंय.
त्या रिपोर्टचा काही अंश जो आहे ना, मी तुम्हाला समजावून सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मार्केटमध्ये नेमकं काय चाललंय, येणाऱ्या दिवसात मार्केटमध्ये काय होणार आहे, कुठल्या सेक्टरमध्ये पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट तयार होऊ शकतं. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, बँक निफ्टी इंडेक्सचा जर विचार केला तर FY25 bank Nifty इंडेक्ससाठी खूप खराब राहिलेला आहे. ऑलमोस्ट 2.6%च्या आसपास रिटर्न डिलिव्हर केले. पण त्याच वेळेला निफ्टी फिनान्शियल सर्व्हिसेस इंडेक्स जर बघायचं झालं तर त्या इंडेक्सनं मित्रांनो ऑलमोस्ट 12 टक्क्याचे रिटर्न डिलिव्हर केले आणि याच दरम्यान Nifty index less than 1% वाढला. याचा अर्थ निफ्टी फिनान्शियल इंडेक्स जो आहे या सेक्टरमध्ये असणाऱ्या स्टॉकमध्ये, मार्केटमध्ये, तर या ठिकाणी मार्केटसाठी आपल्याला एक दृष्टिकोन ठेवणं खूप गरजेचं आहे. FY26च्या सुरुवातीला मार्केटमध्ये या सेक्टरमध्ये आपल्याला संथ गतीनं वाढ होणं अपेक्षित आहे. कारण का, पहिल्या सामाईमध्ये फर्स्ट हाफ इयर जो आहे यामध्ये डेफिनेटली सर्व बँकिंग स्टॉकच्या अर्निंग वरती इम्पॅक्ट होईल असं म्हटलं जातंय. त्याचबरोबर मित्रांनो, मे बी येणाऱ्या दिवसामध्ये NBFC स्टॉकच्या मार्जिनमध्ये इम्प्रुव्हमेंट होऊ शकते. त्याचबरोबर हे सेक्टर परत एकदा एकदम फास्ट ग्रोथच्या वाढीवरती जाऊ शकतं. दुसरं मित्रांनो, आपल्या कॅपिटल मार्केटचा जर विचार केला तर तुम्हाला माहित आहे, पाठीमागच्या काही दिवसापासून आपल्या देशातील रेग्युलेटर खूप अग्रेसिव्ह झाला. रेग्युलेटरनं वेगवेगळ्या इनिशिएटिव्ह घेतल्या मार्केटमधील मॅन्युप्युलेशन कमी करण्यासाठी किंवा कॅपिटल मार्केटमध्ये ट्रान्सपरन्सी आणण्यासाठी किंवा यामध्ये इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी. आणि त्याचाच भाग म्हणून या सेक्टरमध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या कंपन्या ज्या आहेत यांचं व्हॅल्युएशन देखील सध्याला खूप अट्रॅक्टिव्ह होताना तुम्हाला दिसून येते. आणि डेफिनेटली मित्रांनो, येणाऱ्या दिवसात FY26चा जर विचार केला तर भलेही बँकिंग स्टॉकच्या अर्निंगमध्ये थोडी वाढ तुम्हाला कम्पॅरेटिव्हली स्लो दिसेल, पण ही वाढ काय होणार आहे, डेफिनेटली येणं आपल्याला अपेक्षित आहे. मित्रांनो, ज्यावेळेला आपण एखाद्या सेक्टरचा अनालिसिस करतो, सेक्टरचा स्टडी करतो, त्यावेळेला आपल्याला वेगवेगळ्या पॅरामीटरवरती ते सेक्टर समजून घेणं खूप गरजेचं आहे. विशेषतः लोन ग्रोथचा जर विचार केला तर मित्रांनो, पाठीमागच्या काही वर्षापासून भारतातील जे बँकिंग सिस्टम आहे, विशेषतः FY23-24चा जर विचार केला तर ह्या लोन ग्रोथमध्ये जवळपास 16 टक्क्याची वाढ झाली होती इयर ऑन इयर. पण पाठीमागच्या काही दिवसाचा जर विचार केला तर यामध्ये मित्रांनो घट होताना तुम्हाला क्लिअरली दिसून येते. त्याच्या पाठीमागं मॅक्रो इकॉनॉमिक डेटा आहे, GDP मध्ये झालेली मंदी आहे, ह्या सर्व गोष्टी असल्या दिसून येतील. पण तरी देखील या ब्रोकरला अशी अपेक्षा आहे, FY26 मध्ये लोन ग्रोथ जी आहे ती साधारणतः 12.5 टक्क्याच्या आसपास टिकून राहील असं त्यांचं अपेक्षा आहे. त्याचबरोबर डिपॉझिट खेचून आणण्यासाठी बँकांना खूप मोठी स्पर्धा करावी लागेल. जवळ आलाय आणि मार्च एंडला तुम्हाला बॅलन्स जो आहे तो स्ट्रॉंग दाखवता आला पाहिजे, त्याचबरोबर डिपॉझिट ग्रोथ देखील दाखवता आले पाहिजे. आणि मित्रांनो, याचमुळं मला वाटतं की येणाऱ्या दिवसामध्ये मे बी हा एक खूप महत्वाचा मुद्दा जो आहे तो बँकांसाठी असेल. विशेषतः लार्ज प्रायव्हेट बँकांना मार्केटमध्ये खूप चांगली संधी आहे. मीडियम बँक जे आहेत ते थोड्या स्ट्रगल करतात असं या रिपोर्टमध्ये क्लिअरली सांगण्यात आलंय. त्याचबरोबर मित्रांनो, निफ्टी फिनान्शियल इंडेक्स जर विचारात घेतला तर हा इंडेक्स nifty 50 पेक्षा आउट परफॉर्म करतोय. बँकिंग सेक्टरच्या कामगिरीमध्ये मोठी तफावत त्यांना आढळून आले. विशेषतः खाजगी बँकां देखील सर्वच्या सर्व इनलाईन नाहीयेत, त्यांची सर्वांची प्रोग्रेस एकसारखी नाहीये. त्याचबरोबर काही पीयूसी बँकांचा परफॉर्मन्स खूप खराब आहे असं त्यांनी सांगितलंय. आणि विशेषतः पीयूसी इंडेक्स जर बघायचं झालं तर FY25 मध्ये YTD बेसिसवर जर बघायचं झालं तर जवळपास 17% जो आहे हा इंडेक्स सध्याला तुम्हाला डाऊन असलेला दिसून येतोय. मित्रांनो, या सेक्टरचा जर विचार केला तर काही लार्ज प्रायव्हेट बँकांची स्थिती खूप मजबूत आहे, पण त्याच वेळेला तुम्ही जर काही पब्लिक सेक्टरमधल्या बँक्स बघितल्या, त्याचबरोबर काही प्रायव्हेट सेक्टरमधल्या जर बँक बघितल्या तर त्यांची हालत थोडीशी खराब होताना दिसून आले. दुसरं मित्रांनो, पाठीमागच्या काही दिवसापूर्वी आपल्या देशाची जी रिझर्व्ह बँक आहे त्या रिझर्व्ह बँकेनं काही की रेट्समध्ये चेंज केले आणि त्यामध्ये रेपो रेट्स बऱ्याच दिवसानंतर कमी केले. आणि मला वाटतं की NBFC क्षेत्रावरती हे जे व्याजदरामध्ये कपात करण्यात आली त्याचा डेफिनेटली पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होणं येणाऱ्या दिवसात अपेक्षित आहे. कारण का रेपो रेटमध्ये कपात झाल्यामुळं व्हेकल फायनान्समध्ये चांगलं मार्जिन इम्प्रुव्हमेंट होईल अशी अपेक्षा जी आहे ती मोतीलाल ओसवालला असलेली दिसून येते. त्याचबरोबर मित्रांनो, नॉन लेंडिंग फायनान्शियल इन्स्टिट्यूशन जे आहेत यामध्ये देखील आपल्याला एक चांगली ग्रोथ जी आहे ते येणाऱ्या दिवसात अपेक्षित आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. विशेषतः प्रायव्हेट लाईफ इन्शुरन्सचा जर विचार केला तर यामध्ये YTD बेसिसवर जवळपास 17% ग्रोथ दिसून आले. त्याचबरोबर पाठीमागच्या काही दिवसापासून मित्रांनो, बऱ्याच इन्शुरन्स कंपन्या ज्या आहेत ना ह्या युलिप प्रोडक्ट सेलिंगवरती जास्त फोकस करत आहेत आणि या ठिकाणी थोडे रेग्युलेटरी इश्यू येण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळं जे इन्शुरन्समध्ये विशेषतः युलिपचे प्रोडक्ट सेल करतात आणि ज्या लिस्टेड कंपन्या आहेत त्यांच्यावरती तुम्हाला या पॉईंटनं थोडं लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. प्रायव्हेट बँकचा जर विचार केला तर क्रेडिट डिपॉझिट जे आहे ते खूप इम्पॉर्टंट राहतं प्रत्येक बँकेसाठी आणि पाठीमागच्या काही दिवसापासून दुसरं मित्रांनो, बऱ्याच बँका अनसिक्युअर्ड लोन देत आहेत, यामध्ये पाठीमागच्या काही दिवसामध्ये मोठी घट दिसून आले. त्याचबरोबर याचा पोर्टफोलिओ देखील डाऊन आहे. त्याचबरोबर कर्ज देण्याचा व्याजदर जे आहे यामध्ये देखील एक अंतर येताना तुम्हाला दिसून आले आणि ह्या सर्वांचा इम्पॅक्ट जो आहे तो काही बँकांच्या स्टॉकवरती होताना दिसून येतोय. काही मोठ्या बँक्स आहेत मित्रांनो, त्यांचा बिझनेस स्टेबल आहे, पण काही बँक्स अशा आहेत त्यांच्या ग्रोथमध्ये थोडी एक स्लगिशनेसपणा जो आहे तो या ठिकाणी येताना आपल्याला दिसून आलाय. पण पाठीमागच्या काही दिवसापासून पब्लिक सेक्टर बँकल्या बँकना काही चॅलेंजेस फेस करावे लागत आहेत, विशेषतः यामुळे या बँकांच्या मार्जिनवरती परिणाम होतोय. त्याचबरोबर पब्लिक सेक्टरमधल्या बँकची लोन ग्रोथ देखील मंदावताना तुम्हाला दिसून आले आणि बहुतेक पब्लिक सेक्टरमधल्या बँक ज्या आहेत ना यांच्यामध्ये बुडीत कर्जाचं प्रमाण पाठीमागच्या काही दिवसामध्ये अतिरिक्त होताना तुम्हाला दिसून आला आणि यामुळे ह्या बँकांच्या खर्चामध्ये देखील एक मोठी वाढ होते. आणि सर्वात महत्वाचं मित्रांनो, ह्या पब्लिक सेक्टरमधल्या बँक ज्या आहेत ह्या प्रायव्हेट बँकांच्या तुलनेमध्ये थोड्या कमकुवत झालेत असं त्यांचं या रिपोर्टमध्ये क्लिअरली एक रिमार्क आहे. त्यामुळं मला वाटतं की व्हॅल्युएशनच्या दृष्टीने या ठिकाणी देखील लक्ष ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो, मार्केटच्या दृष्टीनं सर्वात मोठी आणि सर्वात ब्रेकिंग न्यूज काय आहे माहिती आहे का? जी मार्केटमध्ये तुम्हाला धुरंधर अशी मार्केटमध्ये तेजी येताना दिसून आली आहे. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असा देखील प्रश्न आहे की सर, आता मंदी संपली आहे, आता तेजीला सुरुवात झाली आहे. जसं पाठीमागच्या 3 ते 4 वर्षामध्ये मार्केट बुलेट ट्रेनच्या वेगानं हायर साईडला गेलं, सेम अशी रॅली आता परत येणार का मार्केटमध्ये? आता ह्या वेळेला कुठला सेक्टर वाढणार? मित्रांनो, आता या ठिकाणी एक खूप मोठा ट्विस्ट आहे. हा जो डेटा आहे ना, हा तुम्हाला समजून घेणं खूप गरजेचं आहे. कारण मित्रांनो, मी पाठीमागच्या वीकमध्ये देखील तुम्हाला हे सांगितलं होतं, मार्केटमध्ये जर काय रिव्हर्सल येणार असेल तर तो मंथली एक्सपायरीच्या एक आठवडा अगोदर म्हणजे साधारणतः मिड मार्च मध्ये येणार आणि एक्झॅक्ट डॉट तिथूनच मार्केटचं वातावरण चेंज झालेलं दिसून येते. मित्रांनो, एक इंटरेस्टिंग डेटा काय आहे ते सांगतो, पहिल्यांदा तुम्ही समजून घ्या. आता क्वार्टर 4चे रिझल्ट यायला सुरुवात होतील आणि साधारणतः आपल्या देशाचा जर विचार केला, Q4चे रिझल्ट जे आहेत ते एप्रिल महिन्याच्या मध्यापासून यायला सुरू होतात. म्हणजे साधारणतः एप्रिलचा पहिला दुसरा आठवडा गेला का क्वार्टरली रिझल्ट यायला सुरू होतील. आणि आतापर्यंत एक हिस्टॉरिकल डेटा असा आहे मित्रांनो, ज्या ज्या वेळेला Q4चे रिझल्ट यायला सुरुवात होते त्याच्या अगोदर मार्च मिड नंतर मार्केटमध्ये डेफिनेटली रॅली येते आणि सध्याची रॅली ही याचमुळे आहे. आणि मोस्ट ऑफ टाइम असं पण मार्केटमध्ये घडलं, ही जी रॅली आली ना, ती रॅली जसजसं अर्निंग सीझन संपत येतो तस तसं ही रॅली देखील त्या ठिकाणी फिझल आउट होते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. असा हा डेटा आहे. त्यामुळे मला वाटतं की ह्या डेटावरती थोडा काळजीपूर्वक तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे. कारण निफ्टीचा जर विचार केला तर 70% टाइम निफ्टी इंडेक्स Q4च्या अगोदर 3 ते 4 आठवडं जबरदस्त तेजी दाखवतं. मग ही जी तेजी सुरू आहे ती अजून पुढलं 1 ते 2 आठवडं अशीच राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यापैकी मित्रांनो 30% टाइम निफ्टी इंडेक्स 3% जास्त वाढलाय. आणि इव्हन मित्रांनो, ज्यावेळेला क्वार्टरली रिझल्ट येतात, हा सीझन संपतो, त्यानंतर बाजार ऑलमोस्ट तुम्हाला फ्लॅट झालेला दिसून येतो किंवा निगेटिव्ह कल देखील या ठिकाणी दिसून आलाय. म्हणजे याचा अर्थ काय झाला तर मार्केटमध्ये ही जी तेजी आहे मे बी फसवी असण्याची शक्यता नाकारता येत नाही पहिल्यांदा. तर मोस्ट ऑफ टाइम मित्रांनो एप्रिल मिडच्या आसपास अर्निंग सीझन सुरू होतो, त्याच्या अगोदर जर बघायचं झालं तर मोस्ट ऑफ टाइम तुम्हाला रॅली आलेले दिसून येते. कशा पद्धतीनं मार्केटचा डेटा चेंज होतोय, कशा पद्धतीनं मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग होतंय, कशा पद्धतीनं मार्केटमध्ये रॅली येते, हा डेटा सगळा काय करा तुम्ही समजून घ्या. म्हणजे थोडक्यात जर बघायचं झालं तर Q4 नंतर निफ्टी मध्ये पुढल्या 3 महिन्यामध्ये साधारणतः 5 ते 6% रॅली येते. म्हणजे याचा अर्थ काय झाला, हा जर डेटा बरोबर असेल, डेटा बरोबरच आहे हिस्टॉरिकल, ह्या डेटाचं जर रिपिटेशन होणार असेल तर मित्रांनो पुढल्या 3 महिन्यामध्ये निफ्टी इंडेक्समध्ये ऑलमोस्ट 5.7% रॅली आपल्याला अपेक्षित आहे. आणि मित्रांनो ही रॅली 50% टाइम 8%पेक्षा जास्तीमध्ये कन्व्हर्ट झालेले दिसून येते. म्हणजे थोडक्यात जर बघायचं झालं तर मार्च महिना आपल्यासाठी एक चांगली न्यूज घेऊन आलाय मार्च एंडच्या पार्श्वभूमीवर. आता नवीन वर्ष ज्यावेळेला सुरू होईल त्यावेळेला हा डेटा कशा पद्धतीने रिॲक्ट करतो हे देखील आपल्याला बघणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा अनालिसिस आवडला असेल तर नक्की आपल्या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला स्टॉक मार्केटचं फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण ट्रेनिंग देणार आहे. हे ट्रेनिंग जॉईन करण्यासाठी तुम्हाला युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये डिमॅट अकाउंट ओपनिंगची लिंक आहे, ही लिंक जॉईन करा, अकाउंट ओपन करा, तुम्हाला त्या फ्री ट्रेनिंगमध्ये इन्व्हिटेशन दिलं जाईल. धन्यवाद, thank you.